पहाली कशी आज वेळ, कसा करतात बसवा मेळ, गुळ फुटाने खोबराने केळ, साऱ्या प्रसादाची केली वेळ. करू भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढून.
महलों में पली बन के जोगन चली, महलों में पली बन के जोगन चली. मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लगी लगन मीरा हो गई मगन. कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, कोई रोके. एक अवध में वास करे और एक अवध में वास करे और एक वृंदावन धाम, चाहे कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम. चाहे कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम.
चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम। राम राम बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम।
और दिवाली तेरे दिवाली साई बाबा आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, भर झोली खाली। शिरडी वाले साई बाबा, शिरडी वाले साई बाबा, शिरडी वाले साई बाबा। बाबा बाबा राम बोलो, साई साई राम बोलो, बाबा बाबा।
पाहिली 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 तुमची शिर्डी, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला,
पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
लाज तुझ्या रे रीतीची गाठ नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत येईन. साई बाबा पायी चालत येईन. पायी चालत नेला या श्रद्धा सबुरीवाल्यानं. पायी चालत नेला श्रद्धा सबुरीवाल्यानं. साई तुझ्या दर्शनाची.
हम जिद पे आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. राम भक्त हनुमान का नारा, राम भक्त हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
दीन जानकी राजकुमारी दिन रानटी वेडी शबरी वेडी शबरी तुझ्या घटांचे अखंड चिंतन, तुझ्या घटांचे अखंड चिंतन ही माझे साधना.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, श्रद्धा का दीपक भक्ति की ज्योति, सत्य प्रेम की जलती निशानी, सत्य प्रेम की जलती निशानी. दीपावली मनाए सुहानी, दीपावली मनाए सुहानी, मेरे बाबा की आंखों में जादू का पानी, दीपावली.
आणि सुद्धा आज साईंची भक्तिगीतं असतील, या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्यावर असणारी गीतं असतील, भावगीतं असतील, हे सादर करण्याचं काम मला वाटतं या ठिकाणी सर्व अंध मुलं असतील यांनी या ठिकाणी हा त्यांचा कार्यक्रम आहे. म्हणजे याला मी ऑर्केस्ट्रा म्हणणार नाही, परंतु समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची गीतं सादर करणारा एक समाज प्रबोधनकारक प्रमाणे या ठिकाणी हा अंध मुलं या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे गायन करत असतात, वाजवत सुद्धा असतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की सर्व काही जे वाद्य असतात त्या वाद्य वाजवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी ही मुलं करत आहेत. म्हणजे आजचा जो कार्यक्रम आहे हरिदासजी तुझ्या माध्यमातून होत आहे तो सर्वांनाच या ठिकाणी घेऊन हा कार्यक्रम करत आहे. खरं तर आपल्या.